सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur परिसरात कुठल्या ना कुठल्या कारणानं अपघात थांबायचं नाव घेईना. पुन्हा एक नव्याने अपघात झालाय. एक कार भरधाव वेगात जाऊन नवीन पुलाचं काम चालू असलेल्या ठिकाणी जाऊन धडकून थेट नाल्यामध्ये कोसळली आहे. काही दिवसांपूर्वी या नाल्याचं काम पूर्ण होत नव्हतं म्हणून रिक्षा चालक मालक संघटना यांनी महापालिकेला घेराव घातला होता. अपघात होतात अशी सूचना देखील दिली होती, परंतु तरी देखील महानगरपालिकेला जाग का येत नाही? हे काम कधी पूर्ण होणार? या ठिकाणी बळी गेल्यावर महापालिकेला जाग येईल का, असा सवाल उपस्थित केला जातोय. या ठिकाणी गेल्या दोन दिवसांपासून सलग अपघात होत आहे. रात्रीच्या सुमारास सातपूर परिसरातील सिएट कंपनीजवळ एका नाल्यामध्ये कार कोसळल्याची घटना घडली. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं कार चालवत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यामुळे ही कार थेट पुलावरून खाली नाल्यात कोसळली आहे. ही घटना सातपूर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर घडली आहे. त्या ठिकाणी एका नाल्याचं काम सुरू असून लोखंडी अँगल टाकण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी या कार चालकाला अंदाज न आल्यामुळे ही कार थेट नाल्यात कोसळली आहे. या अपघातामध्ये दोघे तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच धक्कादायक घटना म्हणजे या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या आढळल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. तसेच या गाडीमध्ये असलेले दोन तरुण हे देखील दारूच्या नशेत भरधाव वेगामध्ये चालवत होते अशी माहिती समोर येते. त्यामुळेच हा अपघात झाल्याचं देखील बोललं जात आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.